अतिशय बहुजन समाजाच्या स्वाभिमानाची भूमिका मांडतो आहे. बहुजन समाजाचं स्वाभिमानी आणि स्वतंत्र राजकारण निर्माण होण्यासाठी ही भूमिका मांडतो आहे. नको मागतकरी, नको मागतकरी बना सत्ताधारी, आमच्याच मतावरती आता आमचं राजकारण. काय? नको मागतकरी बना सत्ताधारी, आमच्याच मतावरती आमचं राजकारण. लोकशाहीमध्ये लोकशाहीचा चालक आणि मालक असणारा पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज इथल्या मुठभर आणि साडेतीन टक्के ब्राह्मणी वर्चस्वाच्या सत्तेचा तो गुलाम आहे. आणि लोकशाहीमध्ये ज्यांची जितकी संख्या भारी तितकी त्यांची हिस्सेदारी हा लोकशाहीचा सिद्धांत आहे. परंतु बहुजन समाजाच्या ज्यांची संख्या भारी आहे, पंच्याऐंशी टक्के लोकसंख्या असणारा S C S T O B C आणि मायनॉरिटी हा बहुजन समाज खरं तर या देशामध्ये लोकशाहीच्या सिद्धांतानुसार लोकसत् या देशाचा सत्ताधारी शासनकर्ती जमात असला पाहिजे, तो सत्ताधारीच असला पाहिजे. बहुजन समाज हा सत्ताधारी असायला पाहिजे, परंतु तो माग लोकशाहीमध्ये सत्ताधारी ज्याने असायला पाहिजे तो मागतकरी आहे. बहुजनाच्याच मतावरती या देशाचं राजकारण चालतं. परंतु हा बहुजन समाज हा प्रस्थापितांच्या राजकीय सत्तेचा गुलाम आहे. प्रस्थापिताच्या राजकीय सत्तेचा, प्रस्थापिताच्या राजकारणाचा तो गुलाम म्हणून जगतो आहे, गुलाम आहे तो. बघा, प्रस्थापित राजकीय पक्षातील आमच्या जातीचा आमदार असू दे, आमच्या जातीतील खासदार असू दे, आमच्या जातीतील मंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपती असला तरी तो सत्ताधारी नाही, तो सत्तेचा गुलाम आहे. काय? बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकाचा माणूस आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपती असला किंवा पंतप्रधान जरी असला तरी तो सत्ताधारी नाही, तो सत्तेचा गुलाम आहे. प्रस्थापित मुठभर ब्राह्मणी वर्चस्वाचा आणि भांडवलशाही व्यवस्थेचा तो व्यवस्थेच्या सत्तेचा तो गुलाम आहे, पण तो सत्ताधारी नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब, महामानव लोकशाही भारताचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला होता, तो राजा बनण्यासाठी दिला होता, या देशातील सत्ताधारी जमात बनण्यासाठी दिला होता, राजकर्ती जमात बनण्यासाठी दिला होता, सत्ताधारी जमात बनण्यासाठी दिला होता. तुम्हाला जो मताचा अधिकार दिला दिला आहे तो प्रस्थापित मुठभर ब्राह्मणी वर्चस्वाच्या सत्तेकडं मागतकरी, आपल्या सत्तेची भी आपले हक्क हक्क म्हणून मागतकरी म्हणून दिला नाही. मागतकरी बनण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला नाही, तर तुम्हाला मताचा अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तो या देशाची सत्ताधारी सत्ताधारी जमात बनण्याकरता. म्हणून नको मागत करिया बनव सत्ताधारी.
परंतु बहुजन समाजाच्या मतावरती या देशाचं राजकारण चालत असताना सुद्धा आमचे प्रश्न, बहुजन समाजाचे प्रश्न सुटले नाही. आम्ही बहुजन समाज हा पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज हा संघटित नसल्यामुळं आमचे घटनेनं दिलेले घटनात्मक हक्कसुद्धा आम्हाला भीक म्हणून मागावे लागतात, म्हणून आमचे प्रश्न सुटले नाहीत. बघा, मतं आमची, माणसं आमची, पक्ष त्यांचे, माणसं आमची, संघटना त्यांच्या, माणसं आमची, पक्ष त्यांची, मतं आमची, सत्ता त्यांची, आणि त्यांच्या नावाने जिंदाबादच्या घोषणा देतो आम्ही. तुम आगे बढो हम पीछे, ते जिंदा झाले आम्ही बाद झालो. S C S T O B C आणि मायनॉरिटी आणि इतर विस्थापित गरीब समूह हा जो पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त असणारा, लोकसंख्येनं जास्त असणारा बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला तो राजा बनण्यासाठी, सत्ताधारी बनण्यासाठी. परंतु हा संघटित होऊन सत्ताधारी न बनल्यामुळं प्रस्थापित मुठभर ब्राह्मणी वर्चस्व आणि बहुज बा भांडवलशाही वर्चस्वा वर्चस्वापुढं तो सत्तेचा गुलाम म्हणून जगतो आहे, तो मागतकरी म्हणून जगतो आहे, तो सत्ताधारी म्हणून नाही. म्हणून आमचे प्रश्न सुटले नाहीत. प्रत्येक जात घटक आपला न्याय हक्क आपल्या विविध न्यायाच्या मागणी करता रस्त्यावर येऊन मागतो आहे. आणि कुणाकडे मागतोय तो? मागतोय कुणाकडं? बहुजन समाजातील S C S T O B C हा बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटक आपला न्याय हक्कासाठी मोर्चा करतो, आंदोलन करतो, रस्त्यावर येऊन मागणी करतो, तर कुणाकड? प्रस्थापित सत्तेकडं. साडेतीन टक्के मुठभर वर ब्राह्मणी वर्चस्व असणाऱ्या वर्चस्वाच्या सत्तेकडं आम्ही मागतोय की ज्यांनी सत्ताधारी जमात बनायला पाहिजे होतं आणि ज्यांनी आमच्याकडं मागायला पाहिजे होतं त्यांच्याकडं आम्ही भीक मागतोय, आमची हक्कासुद्धा आम्ही भीक मागतो आहे. म्हणून सत्ता म्हणून आम मतं आमच्या आमची मतं आणि सत्ता त्यांची, मतं आमची, पक्ष त्यांची, ही ही लोकशाही म्हणजे व्यवस्था, ही लोकशाहीची सगळ्यात मोठी विटंबना, लोकशाहीची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. बघा, प्रस्थापित पक्ष भाजप हा तर ब्राह्मणशाहीचा वर्चस्व असणारा पक्ष आहे, ब्राह्मणांचं वर्चस्व असणारा पक्ष आहे तो भाजप, हे लपून राहिले नाही. आणि काँग्रेस सुद्धा मनुवादी ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीचं समर्थन करणारा पक्ष आहे. राष्ट्रवादी हा सहकार संस्थेच्या हा सत्तावादी सर सरंजामशाहीचा असणारा पक्ष आहे. शिवसेना शिवसेना मनसे हे प्रस्थापितांचं प्राबल्य असणारं पक्ष आहे. आणि त्या ह्या पक्षाकडं पक्षाकडं आमची माणसं या पक्षामध्ये विविध ह्या पक्षाकडं प्रस्थापितांचं प्राबल्य असणारे विविध पक्षामध्ये आमची माणसं काम करतात. आमच्या जातीचा नेता तिथं काम करतो, तो सत्ताधारी होतो, तो आमदार खासदार होतो, तरीसुद्धा आमचे प्रश्न सुटत नाहीत, तरीसुद्धा आम्हाला मागत करी बनवूनच ह्यांच्याकडे मागावंच लागतं, भीकच मागावं लागते. कारण प्रस्थापिताचा आमदार, प्रस्थापित पक्षातील आमदार खासदार जरी जातीनं आमचा असला तरी तो सत्तेचा गुलाम आहे, तो सत्ताधारी नाही.
आणि म्हणून आता आता हे बदललं पाहिजे, ही व्यवस्था बदलली पाहिजे. म्हणून आमच्याच मतावरती आता आमचं राजकारण सुरू सुरू असलं पाहिजे. आमच्याच मतावरती आता आमचं राजकारण निर्माण केलं पाहिजे. माणसं आमची आणि पक्षसुद्धा आमचं, मतं आमची आणि पक्ष आमचा, मतं आमची आणि सत्ता आमचीच. आमच्याच मतावरती आमचं राजकारण हा स्वाभिमानी विचार घेऊन बहुजन समाजानं आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचं आणि हक्काचं राजकारण ह्या देशात निर्माण केल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाही. आपण सत्ताधारी बनलं सत्ताधारी बनू शकणार नाही. आपण फक्त इथल्या संख्येनं मोठे असले तरी इथले आम्ही इथल्या व्यवस्थेमध्ये व्यवस्थेमध्ये आम्ही मागतकरी म्हणूनच आहे. लोकशाही व्यवस्थेमध्ये सुद्धा लोकशाहीमध्ये सुद्धा आम्ही मागतकरी म्हणून जगतो आहे. म्हणून आता स्वाभिमानानं विचार करणं गरजेचं आहे. बघा, जरांगे पाटलाचं आंदोलन किती वर्षे चालू आहे? मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे. दो कमी दोनशेच्या आसपास आमदार आहेत महाराष्ट्रात मराठ्यांचे, तरी सुद्धा मराठ्यांना आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करावं लागतं, रस्त्यावरची लढाई लागते, तरी सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. जरांगे पाटलाने आता मागतकरी बनण्यापेक्षा सत्ताधारी बना हाच उपाय. बस आता आंदोलन उपाय, रस्त्यावर उपोषण वगैरे बंद झालं पाहिजे. आता सत्ताधारी, तुमच्याकडे मताची ताकद आहे ना, आणि कुणाकडे मागताय तुम्ही? इथला ओबीसी समाज तोही आपला हक्क मागतोय, इथला आदिवासी भटका समाज, इथला मातंग समाज, इथला चर्मकार समाज, हा जर कुणाकडं आहे, कुणाकडं मताचा, तो ब्रा साडेतीन टक्के ब्राह्मणवादांचं वर्चस्व असणाऱ्या सत्तेकडं आम्ही माग भीक मागतोय. आमची एवढी मोठी संख्या, आमचे आमदार जास्त आहेत, आमचे लो प्र प्रतिनिधी जास्त आहे, आमची संख्या जास्त आहे, तरीसुद्धा मागतोय कुणाकडं? मुठभर वर मुठभर उच्चवर्ण्याकडे आम्ही मागतोय. म्हणून ओबीसी बांधवांना सुद्धा जरांगे पाटलाने सुद्धा आता रस्त्यावरचं आंदोलन हे ठीक आहे, झालं आता, पण आता नको मागत करी बना सत्ताधारी, हा स्वाभिमानाचा विचार घेतला तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेल, ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न सुटेल, बहुजन समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटेल. आणि म्हणून आता आंबेडकरवादी राजकार आंबेडकरवादी राजकीय विचारपीठ हेच बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारं राजकारण आहे. इथला काँग्रेस, इथला भाजप, इथला राष्ट्रवादी, इथला शिवसेना, इथला मनसे इत्यादी प्रस्थापित पक्ष हे बहुजन समाजाचे प्रतिनिधित्व करू शकत नाही. हे प्रस्थापितांचं, हे श्रीमंत लोकांचं, हे उच्चवर्णीयांचं, हे ब्राह्मणशाहीचं आणि भांडवलशाहीचं प्रतिनिधित्व आणि त्यांच्या कल्याणासाठी असणार हे राजकीय पक्ष आहे. पण विस्थापित गरिबांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आंबेडकरवादी राजकीय विचारपीठ हाच एक योग्य पर्याय. परंतु आंबेडकरवादी राजकारण इथला बौद्धेतर बहुजन समाज हा जातीग्रस्त मानसिकतेनं, जातीच्या चष्म्यातून पाहतो आंबेडकरवादी राजकारणाकडे, आंबेडकरवादी चळवळीकडं. अरे आंबेडकरवादी राजकारण हे जातीचं नाही व जात्यांतातून विस्थापित बहुजन समाजाचं कल्याण आणि स्वाभिमानी राजकीय हक्क मिळवून देणारी राजकीय विचारपीठ म्हणजे आंबेडकरवादी राजकारण होय, हे समजून घ्या. अरे ज्यांच्याकडे तुम्ही जातीच्या चष्म्यानं जातीनं बघायचं त्या प्रस्थापित राजकारणाकडे, प्रस्थापित पक्षाकडे तुम्ही जातीच्या नजरेनं बघत नाही, त्यांना आमचा प्रतिनिधी पाहतोय. पण जो खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारं जी राजकीय विचारपीठ आहे त्या आंबेडकरवादी राजकीय विचारपीठ राजकारणाकडे आपण जातीच्या नजरेनं पाहतोय. आंबेडकरवादी चळवळ आणि आंबेडकरवादी राजकारणाकडे पाहण्याची जातीग्रस्त मानसिकता नष्ट झाल्याशिवाय आणि आंबेडकरवादी राजकारणाचा राजकारणाचा पर्याय इथल्या बहुजन समाजानं स्वीकारल्याशिवाय तुम्हाला सत्ताधारी जमात बनता येणार नाही. आंबेडकरवादी राजकारण जोपर्यंत तुम्ही स्वीकारत नाही तोपर्यंतल्या प्रस्थापिताच्या प्रस्थापित राजकारणाचे तुम्ही मागतकरी म्हणूनच राहाल. याच्यात ह्याच्यासाठी याच्यासाठी बहुजन समाजानं आता एकत्र येऊन आता नका नको सत्ता नको मागतकरी बनव सत्ताधारी हा स्वाभिमानाचा विचार बहुजन समाजानं स्वीकारला पाहिजे. केवळ इथल्या एस सी अनुसूचित अनुसूचित जाती जमातीनं एस सी एस टीनं जर ठरवलं, एकत्रित झाली आणि प्रस्थापित कोणत्याच राजकीय पक्षाला राखीव जागेमध्ये उमेदवार सुद्धा मिळता कामा नये अशी जर संघटित शक्ती एस सी आणि एस टी समाजानं जर दाखवली, अनुसूचित जाती जमातीनं जर ही संघटित झाले आणि संघटित होऊन इथल्या प्रस्थापित भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना इत्यादी राज प्रस्थापित राजकीय पक्षांना एकही राखीव जागेतून उमेदवारी नाही भेटला पाहिजे अशा पद्धतीची जर ताकद निर्माण केली तर फार मोठी शक्ती या महाराष्ट्रात होईल. आपण सत्ता स प्रस्थापिताच्या सत्तेच्या नाकात व्यसन घालण्याची ताकद आपण निर्माण केली पाहिजे. याच्यासाठी आता नको मागतकरी बना सत्ताधारी, आपल्याच मतावरती आपलं राजकारण हा स्वाभिमानी राजकारणाचा विचार आणि पर्याय स्वीकारून हा स्वाभिमानी राजकारणाचा राजकारणाचा निर्णय घेऊन याच्या पुढची वाटचाल बहुजन समाजाची असली पाहिजे. मी फक्त केवळ बौद्ध समाजाला किंवा दलित समाजाला नाही, हा जो आज मी आज मी हे भूमिका मांडताना जो डोक्यावरती निळी पगडी घातली, निळा फेटा घातलेला आहे, मुंबईमध्ये माझा सतरा एप्रिलला माझा जो सत्कार, सोळा एप्रिलला माझा सत्कार केलेला आहे नायगावच्या या ठिकाणी, की जिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब त्या त्यावेळेची महारमांग परिषद घेतली होती. धर्मांतराच्या धम्म धम्म बौद्ध धम्म स्वीकारण्याचा ठराव त्यावेळेच्या मातंग समाजाने आठ हजार मातंग समाजाच्या उपस्थितीत तो मांडला गेला. त्या ऐतिहासिक नायगावच्या ठिकाणी हा फेटा, निळा फेटा घालून माझा सत्कार केला आणि त्यावेळी मी संदेश दिलेला आहे की सारा भारत बौद्धमय करू या वाटेचा वाटसरू आणि स्वाभिमानी स्वतंत्र आंबेडकरवादी राजकारणाचा मतदार बनणं हेच बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरं अभिवादन असेल. आणि हा सन्मानाचा फेटा घालून आज तुम्हाला संदेश देतो आहे की नको नका नको मागत करी बना सत्ताधारी. हे केवळ मी दलित समाजाला, बौद्ध समाजाला, मातंग समाजाला नाही सांगत, तर हे चर्मकार समाजाला, मी होलार समाजाला, हे आदिवासी समाजाला, मी ओबीसी समाजाला, हे मराठा समाजाला, हे धनगर समाजाला, हे माळी समाजाला, हे मुस्लिम समाजाला, हे शेतकरी समाजाला, विस्थापित गरीब, मग ते कोणत्याही जातीचा असेल, विस्थापित गरीब बांधवानी आता आपल्या मतावरती प्रस्थापिताचं राजकारण वाढवणं हे बंद केलं पाहिजे. आता आपल्याच मतावरती आपलं राजकारण करूया, तरच आपल्याला घटनेनं दिलेले न्याय हक्क मिळतील, नाहीतर आपले हक्कसुद्धा आपल्याला भीक म्हणून मागावे लागतील. आणि म्हणून मी सांगतोय, नखा नको मागत करी बना सत्ताधारी.